नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण शिळ्या भाताचा एकदम हटके आणि टेस्टी उपयोग पाहणार आहोत. भरपूर पौष्टिक भाज्या घालून झटपट तयार होणारी धिरडे ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. ही रेसिपी केवळ चविष्टच नाही तर सगळ्यांच्या आवडती होईल. नेहमी शिळा भात आपण फोडणी घालतो, पण आज थोडे वेगळे करूया. यासाठी माझ्या किचनमध्ये तर जायलाच हवे ना. यासाठी मी हा रात्रीचा शिळा भात घेतला आहे. या भातामध्ये गरम पाणी घालून 10 मिनिटे हा भात रेस्ट करायला ठेवायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा भात आपण काढून घेऊ. त्यामध्ये एक बटाटा कुस्करून घालायचा आणि बारीक पेस्ट करून घ्यायची. छान बारीक पेस्ट झाली आहे भाताची. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. या पेस्टमध्ये भरपूर भाज्या घालायच्या. एक शिमला मिरची बारीक चिरलेली, मुठभर मेथी, कोथिंबीर, एक टोमॅटो, मटार, एक गाजर किसून, पातीचा कांदा आणि एक बारीक चिरलेली मिरची. आता हे सगळे जिन्नस आपण या पिठामध्ये घालून घेऊ. कांद्याची पात, हिरवी मिरची, टोमॅटो, शिमला मिरची बारीक चिरलेली, कोथिंबीर, मेथी, गाजर किसलेला आणि वाटाणे, सगळं मिक्सचर आपण जिन्नस मिक्स करून घेऊ. पण मला वाटतंय हे भांडं लहान होत आहे, यासाठी आपण दुसरं भांडं घेऊया मोठं. त्यामध्ये हे बॅटर ट्रान्सफर करून घेऊ. यामध्ये थोडं पाणी घालू आपण. सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. बघा किती सुंदर दिसत आहे बॅटर हे. ओवा, तिखट, तीळ, जिरे, धने जिरं पूड. भातामध्ये मीठ असल्यामुळे मीठ बेताने घाला. सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे.
1 चमचा तेल आणि चिमूटभर सोडा. एका पॅनमध्ये तेल घालून सगळीकडे फिरवून घ्यायचं. यामध्ये थोडी तीळ, पॅनमध्ये जाडसर बॅटर घालायचे. कडेने आपण थोडे तेल सोडूया. मीडियम गॅसवर 2 मिनिटे झाकण झाकून शिजवायचे. ही धिरडे परतून घेऊ आपण. बघा किती सुंदर धिरडं झालं आहे. आणि खरपूस धिरडं भाजून घ्यायचं. आणखी एक धिरडं आपण बनवू. तीळ टाकून घेतली पॅनमध्ये, यामध्ये बॅटर टाकून घेऊ. छान खरपूस धिरडे तयार झाले आहे. मित्रांनो, शिळ्या भातापासून तयार झालेली ही पौष्टिक आणि टेस्टी धिरडे रेसिपी तुम्हाला आवडली असेलच. ही धिरड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नव्या.